ऍडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी दक्षिण सोलापूर विधानसभेसाठी भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी नरेंद्र काळे यांच्याकडे अर्ज दाखल केला.
स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक ऍडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी त्यांना सर्व स्तरातून पाठिंबा मिळत असून भाजपच्या माजी सभागृह नेत्यांसह 6 नगरसेवकांनी पाठिंबा दर्शवला आहे. दरम्यान ऍडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी भाजपकडून उमेदवारी मिळावी म्हणून भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांना अधिकृत अर्ज दिला. गेल्या 19 वर्षांपासून प्रशासकीय कामाचा तगडा अनुभव असलेले स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक ऍडव्होकेट सोमनाथ वैद्य हे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी गेल्या काही महिन्यांपासून या मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रमांचा धडाका लावला आहे. दरम्यान ते नेमके कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर ऍडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी मिळावी म्हणून अर्ज सादर केला. अर्जाबरोबरच त्यांनी कार्य अहवालही दिला. त्यांच्या समवेत भाजपचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, अनिल चव्हाण, श्रीनिवास पुरुड, अशोक बिराजदार आदी उपस्थित होते. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून या निवडणुकीत सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असलेले तसंच प्रशासकीय पातळीवर कामाचा प्रचंड अनुभव असलेला नवा चेहरा म्हणून सर्व परिचित झालेले ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात यावी यासाठी माजी नगरसेवकांनी पाठिंब्याचं शिफारस पत्र दिलं आहे. या शिफारस पत्रासह अहवालासोबत ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज दिला. ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांचा अर्ज मिळाला आहे. त्यांचा अर्ज भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि वरिष्ठ बोर्डाकडे पाठवण्यात येईल अशी माहिती भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिली.
151 दक्षिण विधानसभेसाठी सोमनाथ वैद्य यांनी आता रितसर एक अर्ज केला आहे की पक्षाकडं उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. त्याबरोबर त्यांनी काही शिफारसी जोडलेल्या आहेत. तर त्यांनी जो अर्ज पक्षाला दिलेला आहे तो आम्ही आता ज्यावेळेस आमचे वरून विचारणा होईल पार्लमेंटरी बोर्डाची, त्यावेळेस आम्ही कोण कोण इच्छुक आहे त्याच्या अर्जासहित आम्ही वर कळवू आणि पार्लमेंटरी बोर्ड काय असेल त्याबद्दलचा निर्णय घेईल.
ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपनं उमेदवारी द्यावी यासाठी भाजपचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेविका वरलक्ष्मी श्रीनिवास पुरुड, राजश्री अनिल चव्हाण, संतोष भोसले, जुगनबाई आंबेवाले, राजश्री अशोक पाटील बिराजदार यांनी शिफारसपत्र दिलं आहे. हे शिफारसपत्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही पाठवण्यात आलं आहे.
मी गेल्या 10 वर्षापासून भोसरीचे भाजपचे आमदार महेशदादा लांडगे यांचा PM म्हणून काम करत आहे. त्यामुळे भाजपच्या जरी मी PM म्हणून काम करत असलो तरी प्रत्येक मिटिंगला प्रदेश कार्यालयातल्या, विधानभवनातल्या ज्या काही मिटिंग असतात त्या मी जवळून पाहिलेल्या आहेत. भाजपची कार्यपद्धती मी जवळून पाहिलेली आहे आणि भाजपमध्ये कशा प्रकारे सर्वसामान्य लोकांचे काम केले जाते हे मी पाहिलेले आहे. त्यामुळे माझा पहिला पक्ष हा भाजप पक्ष, मला त्या पक्षाकडूनच उमेदवारी घ्यायची आहे. त्यामुळे मी या कामात गेल्या 3 महिन्यापासून आपण पाहत आहात की हिंदू रूढी परंपरा वृद्धिगत व्हाव्या यासाठी मी इथं दहीहंडी आयोजित केली होती. तसेच अनेक गरजू गोरगरीब प्रत्येक समाजातील घटकांना मदत करण्याचा मी आर्थिक सामाजिक जी काय मदत आहे ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही पाहताय या धुळे सोलापूर भागातील रस्ते अतिशय हद्दवाढ भागातील रस्ते जे आहेत ते अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. आणि मला 19 वर्षाचा मंत्रालयीन काम जो काही प्रशासकीय कामाचा अनुभव आहे ते पाहता मी या भागाचा विकास करू शकतो आणि मला महानगरपालिकेत कशा पद्धतीने विविध विभागातून आपण निधी आणू शकतो याचं चांगलं ज्ञान अवगत असल्यामुळे मी भाजपकडून उमेदवारी मागत आहे.